अकोले तालुक्यातील धम्मयात्रा म्हणजे आंबेडकरी चळवळीचे ऊर्जा स्थान दरवर्षेप्रमाणे भंडारदरा या ठिकाणी याही वर्षी धम्मयात्रा मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली आहे महाराष्ट्रातून अनेक आंबेडकरी चळवळीत रुजलेले व कालकथित दादासाहेब रूपवते यांच्या विचाराशी एकरूप असणारे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थिती लावत असतात कालकथित दादासाहेब रूपवते यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी दरवर्षी या धम्म यात्रेचं आयोजन करण्यात येत असत प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत असत या वर्षीचा धम्म समता हा पुरस्कार माजी आमदार सुधीरजी तांबे व माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांना देण्यात आलाय तसेच डॉक्टर माधव लंकेश्वर कवी किरण सोनवणे के बी मोटघरे शरद तपासे यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय सन्मान मी याला मानतो हो <coughs> हो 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 की आज मला ज्यांना दादासाहेब ग्रुप होते त्यांना आम्ही नेहमीच आदर्श मानलो लहानपणापासून तिथे त्यांचं नाव ऐकत होतो त्यांनाही ऐकत होतो अण्णासाहेब शिंदे भाऊसाहेब थोरात अशा त्यावेळेस जे काही आपल्याला घडवणारे व्यक्तिमत्व होते त्यापैकी दादासाहेब ग्रुप होते एक होते आणि केवळ आपला तालुका नव्हे किंवा नगर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्राचे ते नेते होते यशवंतराव चव्हाणांचं दादासाहेब गायकवाड यांची जी विचार एक विचारधारा होती की आपण सर्वांनी संघटितपणाने एकत्र आलं पाहिजे कारण ज्या शक्तीचा आज आपण बघतोय की त्या संपूर्ण त्यांनी संपूर्ण देशावर कब्जा एक प्रकारे मिळवलेला आहे त्या शक्तींशी जर लढायचं असेल तर आपल्याला एकत्रितपणाने लढलं पाहिजे समन्वय आपण केला पाहिजे ही जी, जी समन्वयाची भूमिका खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण आणि दादासाहेब गायकवाडांच्या पुढाकार झाली खूप लोकांनी त्यावेळेस त्याबद्दल ठिकाई केली थी। ती दादासाहेब होते ना सहन करावं लागली कारण त्या सगळ्या गोष्टींचे ते एक प्रमुख आयोजक होते आणि म्हणून या कारण शेवटी हेतू उदात्त होता हेतू हा मानवतेच्या संरक्षणाचा होता आणि त्यांनी जे काही राजकारण केलं समाजकारण केलं ते खऱ्या अर्थाने सर्वांना बरोबर घेऊन जाणारं होतं आणि म्हणून असे दादासाहेब रूप होते हे आमचं भाग्य आहे हे आपल्या सर्वांचंही भाग्य आहे की ते, ते आपल्या बरोबर राहिले त्यांना आपण अनुभवू शकलो त्यांच्याबरोबर आपण चार गोष्टी बोलू शकलो एक कुटुंबातला मोठा घटक प्रमुख पिता पितातील असं दादासाहेबांचं त्या सा, ठिकाणी व्यक्तिमत्व होतं अतिशय म्हणजे निर्मळ मनाचे असे दादासाहेब होते आणि मला तर जसं सांगितलं की ते मला नेहमी जावंहीच म्हणायचे आणि नुसते म्हणत नव्हते जावयाप्रमाणे लाडही करायचे कधी नी आम्ही गेलो नेहमी जायचो आम्ही बाई असायच्या दादासाहेब असायचे प्रेमानंदी असायचे बाबूजी असायचे स्नेजाताही असायचे आणि ते सर्व खूप म्हणजे जसं जावं यानंतर काही खाल्ल्यासुविधा कधी हो आम्हाला त्या ठिकाणी जाऊ देत नव्हती जो, जो की आम्ही संग्राम संस्था निर्माण केली ते एक अशाच विचाराने आम्ही केली होती शिंदेसर इथे आहेत डॉक्टर मुटकुळे होते आणि सतत परिवर्तनवादीच चळवळ आणि त्याच्या त्याला अनुसरूनच नाटकं व्हायची चक्र असेल किंवा आम्ही डॉक्टर महात्मा फुलेंच्या जीवनावर तिनं आणखी नाटक केलं असेल तर खरं म्हणजे नवीन कुठेतरी दे संगमने छोटीशी संस्था ती म्हणून आम्ही सुरुवात केली तर तिला मोठं करण्याचं काम खऱ्या अर्थाने दादासाहेबांनी केलं ही मुलं धडपडणारी मुलं आहेत आणि समतेसाठी लढतायत मग त्यांना आपण मदत केली पाहिजे त्यांना सहकार्य केलं पाहिजे त्यांना आशीर्वाद दिले पाहिजे म्हणून दादासाहेबांनी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये त्या ठिकाणी महात्मा फुले त्याचा त्या ठिकाणी नाट्यप्रयोग तिथे आयोजित केला खूप पाठिंबा सदैव पूर्ण पाठिंबा साहेबांचा आम्हाला असायचं दादासाहेब असताना ते नेहमी आमच्या घरी यायचे आणि मी त्यांना थालीपीठ करायचे नाश्त्याला तर असं हे नातं आमचं एक खूप ऋणानुबंधाचं असं नातं या ठिकाणी होतं बाबूजी आणि स्नेहदाताई यांचं आणि आमचंही खूप नातं होतं दर भाऊजेला आणि रक्षाबंधनला आमच्या सर्वांच्या भेटी व्हायच्या आणि स्नेहद्या डॉक्टर सुधीर तांबे यांना राखी बांधायच्या मी बाबूजींना राखी बांधायचे आणि मला दरवर्षी भाऊबीजेला माहेरची साडी माझ्यासाठी सर्वजण घेऊन यायचे खरं तर मी माझ्या वडिलांच्या म्हणजे चळवळी स्वातंत्र्याची चळवळ कम्युनिझम यामधनं मी घडले गेले या सभेचे सभा अध्यक्ष संघराज रुपवते हे होते तर सभेचे प्रास्ताविक उत्कर्षताई रुपवते यांनी केले धम्मयात्रा यशस्वी करण्यासाठी धम्मयात्रा कमिटी ग्रामीण विभाग व मुंबई विभाग दादासाहेब रुपवते फाउंडेशन बहुजन सांस्कृतिक केंद्र जीवित मेडिकल सेंटर बहुजन शिक्षण संघ पाली अध्ययन केंद्र यशवंतराव भांगरे आदिवासी संशोधन केंद्र यांनी अथक परिश्रम घेतले न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते शेंडी